अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत दिवा लावण्याचे नियम. हिंदू धर्मात दिवा लावण्याला फार महत्त्व आहे. आपण कोणत्याही महत्त्वाच्या पूजेसाठी दिवा लावतोच. दिवा न लावता केलेली पूजा अर्धवट असते आणि दिवा न लावता केलेला कोणताही सेवा पूर्णत्वास जात नाही. आपण तुपाचा किंवा तेलाचा दिवा आपण देवासमोर, दरवाजात किंवा तुळशीसमोर लावतो. आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दिवा लावण्याचे काही नियम. पण तुम्ही या चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवा लावताना दिवा हा देवांच्या अगदीच समोर ठेवू नये, तसेच मध्यभागी देखील ठेवू नये. तुपाचा दिवा किंवा समई देवांच्या नेहमी उजव्या बाजूला लावावा व तेलाचा दिवा मग कोणत्याही तेलाचा असू द्यात, तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा देवाला लावला जातो, तो देवाच्या नेहमी डाव्या बाजूला लावावा. देवघरातील दिवा लावताना थेट जमिनीवर ठेवू नये, दिव्याखाली आसन द्यावे. म्हणजे एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन मग त्यावर दिवा लावावा. असे केल्यास माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्या घरावर राहते. दिव्याचे तोंड उत्तर दिशेला कधीही करू नये. दिव्याची वात नेहमी मोठी काढावी, कारण दिवा ला दिव्याची वात लहान असेल तर दिवा जाण्याची शक्यता असते. दिवा आपण देवासमोर लावतो, तसेच तुळशीसमोर, दरवाजात, दारापाशी देखील दिवा लावावा. दारापाशी दिवा लावला तर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि दिवा पाहून ती आपल्या घरी येते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.